मुंबईला मायावी नगरी किंवा स्वप्ननगरी असे का म्हटले जाते? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असून भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर आहे. हे शहर महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावर वसलेले आहे. मुंबई ही भारतातील सर्वात श्रीमंत शहर व दक्षिण, पश्चिम आणि मध्य आशियातील सर्वात जास्त वार्षिक सकल उत्पन्न असलेले शहर आहे. आपल्या उपनगरासह मुंबई जगातील पाचवे सर्वात मोठे शहर आहे. मुंबई शहराला नैसर्गिक बंदर लाभले असून ते भारतातील पन्नास टक्के प्रवासी व माल वाहतुकीकरता वापरले जाते. मुंबईचे नाव मुंबादेवी या देवीवरून पडले आहे. पोर्तुगीजांनी बोमबाहिया व इंग्रजांनी बॉम्बे असे नामकरण केले होते. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये या शहराचे नाव पुन्हा मुंबई करण्यात आले. मुंबई ही अठराव्या शतकात ब्रिटिशांद्वारे सात बेटांना जोडून बनवण्यात आली. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मुंबईला मुंबई राज्यामध्ये सामील करण्यात आले. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र चळवळीनंतर महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यात आली आणि मुंबई नवीन राज्याची राजधानी बनली. भारताचे आर्थिक आणि मनोरंजनाचे शहर म्हणून मुंबई प्रसिद्ध आहे. मुंबई शहरात रिझर्व्ह बँक, शेअर मार्केट, राष्ट्रीय शेअर बाजार या महत्त्वाच्या संस्था स्थित आहेत. अनेक कंपन्यांचे मुख्य कार्यालय इथेच विद्यमान आहे. बरेच व्यवसाय व नोकरीच्या संधीसुद्धा इथे उपलब्ध आहेत. मुंबई या शहराला किंवा नगरीला स्वप्ननगरी असे म्हणतात. बऱ्याच लोकांची स्वप्नपूर्ती याच नगरात झाली आहे. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या भागातून लोक मुंबईत येतात. मुंबई हे मराठी व हिंदी चित्रपट उद्यानाचे केंद्र आहे. सोळाशे सत्त्याऐंशी रोजी ईस्ट इंडिया कंपनीने आपले कार्यालय सुरतहून मुंबईत हलवले. कालांतराने हे शहर राजधानीचे शहर झाले. अठराशे त्रेपन्न रोजी आशियातील पहिला लोहमार्ग मुंबईत बनवला गेला. महात्मा गांधींनी एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो आंदोलन सुद्धा इथूनच सुरू केले होते. मुंबईला पाणी पुरवठा करणारे सात तलाव किंवा धरणे ही आहेत भातसा, तानसा, तुळशी, विहार, लोअर वैतरणा, अप्पर वैतरणा व पवई. तुळशी व विहार हे तलाव संजय गांधी उद्यानामध्ये आहेत. तीन नद्या दहिसर, पोईसर व ओशिवारा या राष्ट्रीय उद्यानातून उगम पावतात आणि मिठी नदी तुळशी तलावातून सुरू होते. मुंबईच्या खाद्यसंस्कृतीत वडापाव या खाद्यपदार्थाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. पाणीपुरी, पावभाजी, भेळपुरी, दक्षिण भारतीय, पंजाबी, चायनीज पदार्थ देखील मुंबईकरांना विशेष पसंत आहेत. मुंबई भारतीय चित्रपटसृष्टीचे जन्मस्थान आहे. दादासाहेब फाळके यांनी चित्रपटसृष्टीचा मुहूर्त इथेच रोवला. चित्रपट शौकीनांसाठी तसेच नाट्यरसिकांसाठी अनेक चित्रपटगृहे आणि मल्टिप्लेक्सेस, नाट्यगृहे, चित्रशिल्प, हस्तकला, खाजगी कलादालने मुंबईत आहेत. जहांगीर कलादालन, एशियाटिक सोसायटीचे वाचनालय, छत्रपती शिवाजी संग्रहालय अशा प्रसिद्ध वास्तू मुंबईत आहेत. मुंबईला युनेस्कोकडून तीन हेरिटेज पुरस्कार मिळालेले आहेत. मुंबई हे सगळ्यांचे आकर्षण केंद्र आहे. त्यामुळे पर्यटनाचे प्रमाण मुंबईत सर्वात जास्त आहे. गेटवे ऑफ इंडिया, हॉटेल ताज, सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी मंदिर, हाजी अली, जुहू चौपाटी, हरेकृष्णा मंदिर, गिरगाव चौपाटी इत्यादी ठिकाणी आकर्षणाची केंद्रे बनली आहेत.
तर चला जाणून घेऊया गेटवे ऑफ इंडियाबद्दल. मुंबई हा सात बेटांचा समूह होता. या बेटावर पाषाण युगापासून वस्ती असल्याचे पुरावे आहेत. याचा सर्वात जुना लिखित पुरावा इसवी सन अडीचशे सालातील असून ग्रीकांनी तो नोंदवला आहे. इसवी सन पूर्व तीनच्या सुमारास ही बेटे सम्राट अशोकाच्या मौर्य साम्राज्यात समाविष्ट होती. एलिफंटा गुहा व वाळकेश्वर मंदिर याच काळातील आहेत. पोर्तुगीजांनी पंधराशे चौतीस साली मुंबई काबीज केली व तिला बॉम्बाहिया असे नाव दिले. सोळाशे बासष्ट रोजी पोर्तुगीजांनी मुंबईस इंग्लंडचा राजा चार्ल दुसरा यांच्या कॅथेरिक दे ब्रंगाझा या पोर्तुगीज राजकन्येशी झालेल्या लग्नात हुंडा म्हणून देऊन टाकले व नंतर मुंबई ब्रिटिश राजघराण्यांकडून ईस्ट इंडिया कंपनीस भाड्याने देण्यात आले. तर सिद्धिविनायक मंदिर काय आहे, त्याचा इतिहास? नवसाला पावणारा गणपती या नावाने प्रसिद्ध असलेले हे मुंबईतील मंदिर बहुचर्चित असे देऊळ आहे. अनेक भाविक आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी इथे सिद्धिविनायक मंदिरात येत असतात. तर आपली मुंबादेवी, मुंबई नगराची ग्रामदेवता. मुंबई या नगरीचे नाव याच देवीच्या नावावरून पडले असा समज आहे. साधारणपणे साडेतीन वर्षापूर्वी या देवळाची स्थापना झाली होती. ही कोळ्यांची देवी म्हणून प्रसिद्ध आहे. तर हाजी अली, हाजी अली हे मुस्लिम संतांचे नाव, त्यांच्या नावाने ही मस्जिद आहे. चौदाशे एकतीस साली एका मुस्लिम व्यापाऱ्याने ही मस्जिद तयार केली होती. तर जुही चौ जुहू चौपाटी काय आहे? पश्चिम भागात वसलेल्या अरबी समुद्राच्या अतिशय रमणीय समुद्र सपाटीला जुहू चौपाटी म्हणतात. जुहू चौपाटीवर जाण्यासाठी तीन रस्ते आहेत. खाण्यासाठी व फिरण्यासाठी ही जागा खूपच प्रसिद्ध आहे. महालक्ष्मी मंदिर हिंदू लोकांचे श्रद्धास्थान असलेले सतराशे पंच्याऐंशी साली हे मंदिर बांधण्यात आले. माता महालक्ष्मीने स्वतः स्वप्नात येऊन तीन मूर्त्या समुद्रात आहेत आणि त्यांना काढून घ्या असा दृष्टांत दिला. तेव्हापासून भक्तांचे नवस पुरवणारी माता म्हणून प्रसिद्ध आहे. महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वतीच्या मूर्त्या इथे पूजेसाठी मांडलेल्या आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.